त्याच्यात काढून घेते का? म्हणजे बादलीत बादली घालायला.
हो बादलीत बादली घाल.
हा.
येळ आहे सांभाळा बाया, मला नाही आणता येणार मी ह्या.
काय काय साहित्य द्या ना ना घ्या.
मोठं काय?
नाही रे गवसले.
तो कुठं काढलं ते बूट? बूट बूट कोणी का?
इकडं वाटतं.
वाढ आम्ही विचारतो काय.
हम्म. एवढी विचारता ते तिकडं पोरा बॅटऱ्या बादल्या घेऊन चालल्या. त्यांची मम्मी इकडं माशावर जायला करून यान त्यान काकून त्यान. मी एवढ्यात आलो एवढा इकडून चिडचिड रस्त्यातून.
गाडी आलो.
फोन आलता पोरांना घेऊन या आणि बॅटऱ्यान बादल्यान घेऊन या. तर आलो शेळ्यांका जायलो तुम्ही दिवसभर. ते इकडे कवाय गँग माशावर आले. तर चला जातो पुढं. आटलं रे फारवरून उपशीत आल्या का? किती धरले?
आता बाप्पा कपडीवर कर राहिले.
जमल्या का? आवरा एक एका जाऊ दोघांका जावं. पाणी आटलं बरोबर ना ते खाली निघ. काय रे बेडो याला पळाला
इतारीत घुसायला.
हे पोराला ऐकूच येणार नाही.
रवाने घुसला तर ते. हा ते ऐका त्या कवा ते ऐकाय थोडा जन्मेल आहे.
नको उपसा तिकडं. मासं पुढं करीत आणलं तू तिकडून. पुढं
पाणी त्याच्यात फेकलं व्यक्ती एखादं बाहेर
पर बॅटरी लावून सापडता.
बॅटरी लावून का वाजता एवढं माळा आल्या का? पुरे दिवसभर होती वाटत. जावळा पडला त्यांना. चार वाजता आले का? किती धरलं गोणी बाय बरं जित्रा बाई होल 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 करीत मळे हातात येत नाही पळून जाता. गुडे तुला गोळा करायचा का? मी ये इडून ये इडून उत्तर
काटावरच घेतलं ती मध्ये फांदी.
नाही नाही इडी अंगून ये. आमची गुड्डी आले भाऊ गोळा करायला.
मग
चुचण्या मोर्याला या आपण ते कपच्यातून जाता.
ये बाय, ती पडला पडला पडला.
फोटो फोटो
नमुन्यावारे बुवा जातील.
जाय दादा, मम्मी की जोरदार मारे.
हे धरू का बघ काय आहे धर ये. चांगला गुंडून घे. चला र निघा बाहेर तिकडं आता. मी पाहतो एकदा चक्कर मारून याच्यात. तुम्ही नुसता चिखल भरलाय.
मग ते सगळं इकडं आलं ना पुढं निघत.
हम्म पुढं गोळा झालतंय पवर साय नुसती त्याचीच आहे. तुमच्या टपातलं कमी आहे. आता जुळीत चांगलं करून घ्यायचं. चिखल लय आहे ना, जुळीत टाकून असं हलवून घ्यायचं गुळून गुळून.
हा, मला तर अटकवून द्या. यो टक्कर धरा ना.
कोण
तुम्ही एक एक
एक टोकरीनच बादले रे कमी करायला लाग
बादली आण. हे माझ्यातली बादली.
रे का याच्यात टकर टोकरीत ते बादलेतला
टाका होत्या तवडायचा का आता याच्यात?
तेवढा एकटी का
हा होते गाळाचा ना ते तवडा याच्यात टाका असं वरून वरूनच टाकायला लागल.
धरू रुपये तिकडून हात मग ते तुलाच खाल्ला माहित आहे और. हम्म
ओय
मग तिकडे तुम्ही आली येत राहा ना, मग गाळे निघत हो.
बादलेतच घ्या लागत होत, बादलेतच घ्या लागत होत.
हा बादले
पोरा बादल्या
होता धार मग गाळे होऊन जाईल आणि मासा
चुचण्या मोर्या
दर
इकडे येतो.
तिकडे
ते मारलं त्याच्यात काही
घ्या बेर खडा बिर खडा मगून नेसून टाकताय आता.
बादली टाकू.
येडे पाय
हम्म
तो अहो तो तिकडे आहे
आता ना ओढ म्हणजे मग सांडणार नाही इकडे तिकडे.
तो हा काय इकडे हवा तो काय वर वळतो वतो वतो हा
कोणी का तिकडे जाऊन आपल्या
इड असं धर जताळे.
मी इकडे झालेलं आहे, बॅटरी झालेलं आहे.
ते सोड ना म्हणजे ताट होईल. धर मग.
बरेच रात्र झाले.
मग जर
घरी येता याचा
<laughs>
हम्म.
मळ्याचे बर.
टोकरी धर तुमच्या
हम्म बादली बादली कोण आहे बादली हो? मीच का? <laughs>
ते बारीक
यांना नाही घेऊन चालवणार बा ते.
ते मोठाले चपटर राहतात, त्या पळून जाता पण या कोऱ्या नाही ना पाहता.
तिकडे या वर करून तेवढं राहिला.
गाडीवर झालं तिघा जण पाय पाय.
हा आता त्यांना खाली रस्त्यावरच न्यायला लागेल ना, तेव्हा ते पुऱ्या आट्यापाट्या खेळत यायला लागत.
ते गाडी पासून मग कशी यावा
चला चला आवरून घ्या आता देऊन चुवून. तर डोळ्यांना बॅटरी लावायला लागतील घरी जायला.
बादलीतलं ते बादलीत टाक का?
इकडे एवढा दिवसभर धरला.
तुझ्या वाहन.
चाललो आता लाईनवर एवढी घरी.
चला हळूहळू खाली पाया पाहून चला. खोल आहे ते ते अंगून उतरायचं, ते अंगून उतरले एवढी. घरी आणला आता चांगलं करायला घेऊ आता पटापट चांगलं करून. टाईम आहे बराच झालाय, नऊ वाजत आला जेवायला. हे मळे चांगलं केलं आणि या चुचण्यामुळे एवढं मास आज धरून आणलं घरवाले ना. तर भाकरी करून राहिले तर तेवढं झालं ते शिजत घालून.